तीन एकराहून अधिकच्या क्षेत्रातील गांजाची शेती शिरपूर पोलिसांनी केली उद्ध्वस्त. प्राप्त माहितीनुसार शिरपूर तालुक्यात दोन करोडाहून अधिकचा गांजा शिरपूर तालुका पोलिसांनी हस्तगत केलाय. शिरपूर तालुक्यातील आंबेगाव शिवारात जवळपास वन विभागाच्या तीन एकर क्षेत्रामध्ये गांजाची लागवड करण्यात आली होती आणि शिरपूर तालुका पोलिसांची ही बाब निदर्शनास आल्यानंतर त्यांनी ही गांजाची शेती उद्ध्वस्त केली. मका व दादर या पिकांच्या आडून ही गांजाची शेती केली जात होती. जवळपास चौदा हजार किलो गांजा असल्याचा अंदाज शिरपूर तालुका पोलिसांनी व्यक्त केला आहे. मध्य प्रदेश महाराष्ट्र सीमेवर असलेल्या या परिसरामध्ये सर्रासपणे ही गांजाची शेती केली जात असल्याचे उघडकीस आले. एवढ्या मोठ्या प्रमाणात जिल्ह्यात गांजाची कारवाई झाल्यामुळे या कारवाईकडे सर्वांचे लक्ष लागून आहे. सदर गांजाची शेती कुणातर्फे केली जात होती याचा पुढील तपास आता शिरपूर तालुका पोलिसांतर्फे करण्यात येत आहे. ब्युरो रिपोर्ट धुळे, सहसंपादक अनिल बोराडे.
आज आपण अ, शिरपूर तालुका पोलीस स्टेशन हद्दीतील अ, जे आंबेगाव आहे त्या आंबेगावातील हा जो मध्य प्रदेश अ, राज्याला लागून असलेल्या सीमावर्ती अ, फॉरेस्ट भागात आलेलो आहोत. या ठिकाणी अ, काही मध्य प्रदेशातून आलेल्या अ, आदिवासी लोकांकडून अशा पद्धतीने ही गांजाची शेती केली जाते. या ठिकाणी आपली ही अ, कालपासून अ, कारवाई चालू आहे. अ, दोन ट्रॅक्टर गांजा ऑलरेडी भरून आणि अ, जप्त करण्यात आलेला आहे. अजूनही आपण सगळे पाहू शकतात की शेतात अ, अशा पद्धतीने हा अ, गांजा अ, कापून आणि अ, जो उपटणे शक्य आहे तो उपटून आपण त्याचं अ, पंचांसमक्ष जप्ती पंचनामा करत आहोत. या ठिकाणी अ, गांजाबरोबरच आंतरपीक म्हणजे मध्ये मका केला जातो आणि मक्यामध्ये अ, गांजा, दादर या पिकात गांजा अशा पद्धतीने ही गांजाची शेती केली जाते. आपल्याला पाचशे मीटरवरती फक्त मध्य प्रदेश राज्याची सीमा लागून आहे आणि त्याचाच अ, फायदा अ, या ठिकाणी अ, ह्या अ, लोकांकडून अ, गांजाची शेती करण्यासाठी अ, घेतला जातो. आत्तापर्यंत साधारण अ, आठ हजार किलो गांजा जप्त करण्यात आलेला आहे. पुढील अ, दिवसभराच्या कारवाईमध्ये अजूनही अ, आठ हजारच्या जवळपास म्हणजे पंधरा हजार किलोच्या जवळपास अ, एकूण गांजा अ, झाडांसह जप्त केला जाईल. ॲक्च्युली आता हे जर आपण झाड बघितलं तर ह्या झाडामध्ये पूर्ण झाड हे अ, अ, गांजा अ, म्हणून वापरलं जात नाही, तर ह्याच्यातलं हे जे समोरचा शेंडा आहे या शेंड्याचा वापर फक्त गांजा अ, या अंमली पदार्थासाठी केला जातो ह्या शेंड्याचा. परंतु आपण जप्ती अ, कारवाई करताना असं पूर्ण झाड उपटून त्याचं वजन करत असतो, त्याच्यामुळे ते अ, सुका गांजा आणि ओला गांजा याच्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात अ, किमतीमध्ये तफावत दिसते.